सोलापूरचे पोलीस आयुक्त म्हणून एस राजकुमार यांची नियुक्ती झाली आहे. जळगाव पोलीस अधीक्षकपदी काम केल्यानंतर राजकुमार यांना पदोन्नतीनं सोलापूर पोलीस आयुक्तपदी आणण्यात आलंय. तर सोलापूरचे विद्यमान पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्यावर नाशिक महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या सहसंचालक पदाची जबाबदारी आता सोपवण्यात आली आहे. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन होऊनही एक वर्षापासून त्या इमारतीमध्ये कामकाज सुरू झालेलं नव्हतं. मात्र आता नवीन इमारतीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय स्थलांतरित झालंय आणि जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, सांख्यिकी विभाग, नियोजन विभाग, IT विभाग आणि इतरही आस्थापनं नवीन इमारतीमध्ये आलेली आहेत. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचं समजतंय. रात्री जेवणानंतर 28 मुलांना उलटी आणि जुलाबाचा त्रास झाला. प्रकृती सुधारल्यानंतर त्यांना रुग्णालयातून सोडण्यात आलं. दिवसभर रायगडावर उन्हातून ती मुलं फिरत होती आणि त्यात त्यांनी खाल्लेल्या जंक फूडमुळे त्यांना
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
त्रास झाल्याचा अंदाज डॉक्टरांनी वर्तवलाय. इगतपुरी तालुक्यातल्या ट्रिंगलवाडी परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तरुणीचा मृत्यू झालाय. पहाटेच्या सुमारासची ही घटना आहे. आठवडाभरातल्या आता दुसऱ्यांदा बिबट्यानं मानवी वस्तीत येऊन हल्ला केला, त्यामुळे खळबळ उडाली आहे. परिसरात पिंजरे लावण्याची मागणी नागरिक करतात. वंचितच्या वतीनं अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे इथं 3 दिवसीय भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं. पुरुषांप्रमाणे तरुणींनी सुद्धा यामध्ये भाग घेतला. सोसाट वेगानं बैलगाडा हाकला आणि या स्पर्धक तरुणींचं आता परिसरामध्ये कौतुक होत आहे. चंद्रपूर शहरातल्या भिवापूर सुपर मार्केट परिसरात अस्वलीचा धुमाकूळ पाहायला मिळाला. लालपेठ भागातल्या जंगल परिसरालगतच्या रेल्वे ट्रॅक भागातून या अस्वलानं प्रवेश केला. त्यामुळे नागरिकांची इथे एकच पळापळ झाली. एका दुकानाचं शटर वेळीच बंद केल्यानं नागरिक तिच्या तडाख्यातून थोडक्यात बचावले. सध्या भागात वनविभाग गस्त घालतंय.